उत्तर सोलापूर तालुक्यातील गुळवंची येथील पशुपालक विष्णू भजनावळे यांना त्वरित भरघोस आर्थिक मदत द्या, अशी मागणी आमदार यशवंत माने यांनी पावसाळी अधिवेशनात केली.
मोहोळ मतदारसंघातील उत्तर सोलापूर तालुक्यातील गुळवंची येथील पशुपालक विष्णू हरिदास भजनावळे यांच्या 28 पैकी 24 म्हशींचा पाण्यात विजेचा करंट लागून मृत्यू झाला. त्यांना सध्याच्या बाजारमूल्याप्रमाणे जास्तीत जास्त आर्थिक मदत शासनाच्या वतीनं त्वरित द्यावी. तसंच मोहोळ तालुक्यातील टाकळी सिकंदर येथील श्रेया कापसे हिचा देखील विजेचा शॉक लागून मृत्यू झाला आहे. कापसे कुटुंबाला देखील शासनानं त्वरित आर्थिक मदत द्यावी, अशी मागणी मोहोळचे आमदार यशवंत माने यांनी पावसाळी अधिवेशनात शुक्रवारी केली.
पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन द्वारे मी एक महत्त्वाची व गंभीर बाब सरकारच्या निदर्शनास आणून देऊ इच्छितो. मी काल माझ्या मतदारसंघातील गुळवंची या गावामध्ये विष्णू हरिदास भजनावळे हा शेतकरी स्वतःच्या घरचे 24 ते 28 म्हशी शेतामध्ये चारायला घेऊन गेल्यानंतर संध्याकाळी 6 नंतर ज्यावेळेस स्वतः शेतकरी म्हशी घरी घेऊन जात असताना गावाच्या कडेला असणाऱ्या बंधाऱ्यामध्ये पाणी पिण्यासाठी गेले असता MSCBची तार तुटून त्या पाण्यामध्ये पूर्ण करंट लागला होता आणि त्याच्यामध्ये 3 वर्षापासून 10 वर्षाच्या वयाच्या म्हशींचा एकाच वेळेस 24 म्हशींचा मृत्यू झालेला आहे. त्याच्यामध्ये तात्काळ आपण आदेश देण्यात यावेत की ही काय आपत्ती नाही, आपत्तीच्या दराप्रमाणे नाही, परंतु बाजार मूल्याप्रमाणे त्या शेतकऱ्यांना त्याची किंमत मिळली पाहिजे तात्काळ. त्या शेतकऱ्याला एकही गुंठा जमीन नाही. 7 सप्टेंबर रोजी टाकळी सिकंदर या गावामध्ये घडली. एक गरीब कापसे, श्रेया कापसे म्हणून मुलगी होती, श्रेया धनंजय कापसे, वय तिचं वर्ष 7 वर्ष. त्या ठिकाणी 7 सप्टेंबर 2023ला तार तुटली. त्या मुलीचं पूर्ण एक बाजूस अंग जळलं गेलं. भाजल्यानंतर दवाखान्यात ॲडमिट केलं. त्यावेळेस अधिकाऱ्यांनी सांगितलं की आम्ही खर्च करू, केस वगैरे दाखल करू नका. थोडाफार त्यांनी खर्च केला, आम्ही काय खर्च केला, परंतु ते मुलीचा दुर्दैवी मृत्यू 2 जानेवारी 24ला झाला. संबंधित पाल्याने MSCB कडे अर्ज केल्यानंतर त्या अधिकाऱ्यांनी सांगितलं गेलं की याची केस नोंद केलेली नाही. त्यामुळे याही केसेसचा आपण या ठिकाणी गांभीर्याने विचार करून त्याही कुटुंबाला आपल्या मार्फत न्याय देण्यात यावा एवढी विनंती करतो.